हा, कोणता?
मला बायको आहे हो.
आणि दुसऱ्याला काय हिजडा असतील का गाढवा?
आता तुम्ही काय आहे, तुम्हाला काय आहे, मला आता तुम्हाला काय आहे, मला काय माहिती आहे?
काय वाईट बोललो गो?
बाय.
दरबार आहे तेव्हा लेट का?
लेट याचं कारण.
कोणतं?
विनाकारण.
विनाकारण म्हणजे?
महाकारण.
महाकारण म्हणजे?
नुसतंच कारण.
विनाकारण निष्कारण म्हणजे एकच झालं.
असं आहे.
हा.
सगळे एकच होते.
एकच होतंय.
लेट याचं कारण.
कोणतं?
बायको तर माझं जोराचं भांडण.
बर.
बायको तर माझा जोराचं भांडण. असा ड्युटीवरती येणार.
बर बर. दुसरं येणार.
तेवढ्यात बायको मला म्हणाली.
काय म्हणाली?
कारभारी, मी माझ्या पोराला वकील करणार.
हा. हा, शाबास.
बायको बायको म्हणली हो.
काहीतरी विचार आहे. हा, बर.
मी सुद्धा बायकोला म्हणलं.
काय म्हणला?
नाही चांडाळणे.
हा, शाबास. हा.
बायकोला काय म्हणलं?
कधी? हा.
नाही चांडाळणे.
नाही चंडाळे.
मी माझ्या पोराला वकील करणार नाही.
नाही.
मी माझ्या पोराला डॉक्टर करणार.
शाबास.
आहे का नाही रे?
हा.
हा? हा? हा?
आहे का नाही रे?
हाय का नाही हो?
जिभेला साखर लावायची. जिभेला साखर लावली की वंच पाखरू आपल्या पशी येतं, लक्षात ठेव.
तुम्ही जिभेला साखर लावूनच आलाय.
हा, अरे धर्मसेन महाराज म्हणतात मला.
बायकोला म्हणलं, मी अजिबात माझ्या पोराला वकील करणार नाही.
हा. नाही.
केला तर माझ्या पोराला डॉक्टर करणार.
शाबास.
आता हे माझा विचार कामन आणि बायकोचा विचार वेगळं.
हा. वेगळं.
बायकोचा विचार काय? आता मला सांगा, वकील पोरग झालं, कवा कुठं तरी भांडण होणार किंवा कुणाची चोरी करणार आणि नंतर केस कोर्टात जाणार.
काय? झालं, होय. होय. येणार.
ते केस गेल्याच्या नंतर ती कवा वकिलाच्या हातात येणार आणि कवा पैसा आपल्या हातात येणार.
होय. बरोबर आहे.
माझा विचार बघा.
कायचा विचार?
डॉक्टर झाला, काडसुई घालसुई काडसुई घालसुई काडसुई घालसुई सारखी चालू.
हा. बंदकार.
काय आलं?
कशाची सुई?
अहो डॉक्टर झाल्याच्या नंतर पैसा जाईल नाही.
हा.
असं पेशंट गेलं की असं येणार, असं पेशंट गेलं की असं येणार.
पैसे.
म्हणून म्हटलं घालसुई काडसुई घालसुई काडसुई सारखं चालूच आहे की नाही?
चला पुढे चला. बर.
बायको जर माझं भांडण काही मिटना.
भांडण काय मिटणार?
अहो 2 तास घरात भांडण.
बर.
बायको खाली मी वर, बायको खाली मी वर, बायको खाली मी वर, सारखं चालूच हो भांडणाचं.
भांडणाचं. बर.
बायको मला ऐकना, मी बायकोला ऐकना.
हा, बर.
हे का भांडण गेलं गावात.
बर.
गावात तंटामुक्ती अध्यक्षाकडे गेलं.
गेलं.
तंटामुक्ती अध्यक्षानं सगळं गाव गोळा केलं.
समजा गाव गोळा केलं.
आता ह्या दोघांचं भांडण मिटवायचं असेल, माझ्या एकट्याच्या म्हटला मिटणार नाही.
होय. नाही.
सगळं गाव गोळा केलं.
बर.
पंचायत बसवली आणि आम्हा दोघांशी बोलवलं.
बर. बोलवलं.
आम्हा दोघांशी बोलवलं. बायकोला विचारलं, बोला म्हणलं तुमचं काय पोराचं मत आहे?
बर. बर.
बायको म्हणली माझ्या पोराला मी वकील करणार.
हा.
म्हणले का नाही?
म्हणली की.
बायको म्हणली माझ्या पोराला वकील करणार. मला विचारलं, बाबा तुझं काय मत आहे? मी सांगितलं माझ्या पोराला वकील करणार नाही.
हा. नाही.
माझ्या पोराला केलं तर डॉक्टर करणार.
बरोबर आहे. दोघांचा पण विचार चांगला आहे.
आहे का नाही राजाराम?
हा.
आत्ता आत्ता आत्ता
राजा.
बोलण्याच्या भाग, बोलण्याच्या भाग का किडा उठायला लागला?
<laughs>
नाही, हसाय काय झालं मला सांगा की आता.
अरे तुझ्या बोल.
हसण्यासारखं काय आहे? माझ्या घरात वाटोळ व्हायला लागले, तुम्हाला हसाय काय झालं?
अरे वाटो नाही, असं ते केव्हा ना केव्हा तरी चांगलं होतच.
हा, भांडण गावात मिटना, गावात सुद्धा भांडण मिटना.
मिटाना. मिटाना.
बायको थेट उठली, पोलीस स्टेशनला गेली आणि कोर्टात भांडण नेलं.
उठली. बार. बार.
हा, कुठं नेलं भांडण?
कोर्टात. कोर्टात.
हा, मग कोर्टात तुला जायची काय गरज होती का?
हा.
भांडण कुठे गेलं? कुठे गेलं भांडण?
आता तुला माहिती आता.
भांडण गेलं कोर्टात.
हा.
कोर्टात भांडण गेल्याच्या नंतर दोघांनी समज आला.
बा.
बायकोला एक समज, मला एक समज आला.
बायको एका पिंजऱ्यात आणि तू एका पिंजऱ्यात.
पिंजऱ्यात नाही, नोटीस आला मला, नोटीस आला.
हा बर. बर, काही असू दे, चल.
नोटीस आल्यानंतर दोघं बी आम्ही घाबरलो.
हा.
आता शेवटी कोर्टात भांडण गेले म्हटल्यानंतर काय आहे, कोर्टात गेलं पाहिजे.
घाबरणारच की. हा.
आता कोर्टात दोघं बी गेलो.
दोघं पण गेला.
आता दोघांमुळं काय ते भांडण मिटणार आहे का?
नाही.
बायकोने एक वकील ठेवला आणि मी एक वकील दिला.
अरे अरे अरे, बर.
कशा आहे घालायचं आता? बायकोने एक वकील ठेवला आणि मी एक वकील दिला.
बर. दिला.
जज साहेबांनी बोलवून घेतलं.
बर.
दोन वकील दोन पुढे उभा आहेत, दोघांनी दोन पिंजऱ्यात उभं केले.
बर. बर.
वकिलांनी सुरुवात विचारायला सुरुवात केली. बायकोला विचारलं, बाई तुझं काय मत आहे? बायको म्हटली माझ्या पोराला वकील करायचं.
बर.
मला विचारलं तुझं काय मत आहे? मी सांगितलं माझ्या पोराला डॉक्टर करायचं आहे.
बर.
आता हे सगळं गोंधळून गेलं तो जेजमध्ये सगळे गोंधळून गेले.
होय की.
तर आता मी सुद्धा गोंधळलो हो.
बरोबर आहे. हा.
आता काय करायचं?
मग.
जज साहेबांनी विचारलं, आता वकील व्हायचं का डॉक्टर व्हायचं हे पोरग सिद्ध करणार.
हा. बरोबर आहे.
तेव्हा एक काम करा, कोर्टात पोराला हजर करा.
बर बर.
मग मग आता पोराला हजर करा म्हटल्यानंतर मी म्हटलं, बायको आणि मी गोंधळून गेलो हो.
हा बर.
बायको म्हटली आता शेवटी कसं आहे, जज साहेब म्हटले कुणाच्या तोंड ऐकायचं आहे की मला वकील व्हायचंय का डॉक्टर व्हायचंय? पोराला तर कोर्टात हजर केलं पाहिजे, है का नाही?
हम्म.
आता पोरगं कुठनं कोर्टात हजर करायचं?
हम्म.
पोरगा बायकोच्या पोटात आणि केस कोर्टात,
गाढवा, मी पण ऐकत बसलो. पोरगा बायकोच्या पोटात आणि तू
कोर्टात केस कोर्टात.
हे कुठलं सांगतोयस?
हे तुम्हाला काय वाटलं?
मी म्हणलं खरं आहे वाटतं.
हे खरं असतं ते तर सांगित बसलो, तुम्ही ऐकताय म्हणून मी सांगितलं.
असं हा, तो आहे सांग, दुसरा कुठं आहे ये बोलून.
हो आहे ना. तो कसा असतो माहित आहे का?
कसा
कामाला माग आणि पगाराला पुढं असतो.
असू दे.
हो, घेऊ हाक मारून. अय जोडं खाऊ, अय जोडीदार, ते हलत नाही.
ए जोरदार.
हा. सदा सर्वदा रोग तुला झडावा, सदा सर्वदा रोग तुला झडावा आणि तुझा देह माझ्यापाशी पडावा. उठल उठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. कुठला गाणं आणलं धराम गोरा?
अहो ड्युटीवरती येताना गाणं गुणगुणून चालूया.
बर, म्हणजे गाणं नव, मग लेट का?
हा. हा. सांग की. गप की रे.
मी तुला विचारतो लेट का?
मी त्याला सांगतोय, तुला नव. गप रे.
ए लेका तुझ्या गुरावला गडी येतो वय.
हा, तर काय म्हणला?
लेट का?
लेट होण्याचं कारण विनाकारण, निष्कारण, महाकारण
कोणतं? विनाकारण म्हणजे निष्कारण म्हणजे निष्कारण विनाकारण म्हणजे एकच झालं.
झालं.
हा,
लेट होण्याचं कारण मला एक बायको आहे.
कोणतं?
हा बाकी जास्त 10-10 बायका येतात वय.
मला माहित नाही याने एजडे ठेवले ती.
हे
मला एक बायको आहे.
बर
माझ्या लग्नाला 12 आणि 12 48 वर्षे झाली.
झाली.
झालं असतील त्याला काय.
हा, शाळा किती शिकलाय आपण?
MM बिलबिलीत क्वाच क्वाच लय मोठं शिक्षण घेतले. माझ्या लग्नाला 12 आणि 12 24, लय लांब गेलो का मी?
हा
12 आणि 12 24 वर्षे झाली.
बर,
त्या 24 वर्षामध्ये 4 पोरं अखंड आहेत.
चार पोरं अखंड आहे तर
अखंड आहे ती. आता बायको 6 महिन्याची गाभणी आहे.
अक्कल आहे का त्याला?
ह्याच्यात बाया गाभण्याच राहते असू.
गरोदर आहे, गरोदर आहे.
मग असं का बोंबालणार का?
हा
बायको माझी बरोबर आहे.
हाय हाय.
हा नो, तू सांगतोय बरोबर आहे की? अरे तू सांगतोय तो बरोबर आहे.
अहो बायकोचं माझं रोज होतंय भांडण क्षुल्लक गोष्टीवर.
बर, हा
आता मला सांगा, एखाद्या मुलीच्या आई बापानं जर लग्न लावून दिलं, हुंड्यात कोण सोनं देतं, कोण पैसे देतं, कोण मोटर गाडी देतं.
दिलं होय की?
माझ्या बायकोच्या वाट्यात नुसता नारळ घातला आणि माझ्या घरला दिली पाठवून.
बर
आता मला सांगा, एवढं वर्ष सांभाळतोय, तुझ्या बापाची पेंड आहे का? होय ग. बायकोला म्हणलं आताच्या आता उठ आणि संसारात काहीतरी भर करण्यासाठी घेऊन ये. बायको चाटकुनी उठली आणि पाटकुनी गेली माहेरला.
बर,
मी आपला इकडे विचार करत बसलोय. बायको 2 तास झालं, 4 तास झालं, आलीच नाही.
हा बर,
आणि समजा रातभर नाहीच आली तर रात्रीची पंचायत व्हायची व जेवणा खावण्याचे, जेवणा खावण्याची.
कशाच? हा, जेवण्या खाण्याची.
ती तिच्या घरला गेली आणि म्हणली, आई नवरा रोज उठतोय मला मारतोय.
हा
तिची आई म्हणली, बाया तुझा नवरा का मारतो?
हा
ए बा, एक तर लग्नात तू म्हणली हुंडा काय दिलेला नाही, आता नवऱ्यानं मला घराच्या बाहेर काढले, मला काहीतरी दे.
बर, होय, दे.
तर तिची आई म्हणली, हे बघ माझं एक जगण्याचं साधन आहे ती म्हणजे म्हस.
बर,
तर म्हणली या म्हशीच्या दुधाचे पैसे आणि तुझ्या नवऱ्याच्या नोकरीचे पैसे असं मिळून तुमच्या पोटाचा पोट निवारा करा.
पैसे करा.
बायकोनं म्हस घेतली, घराजवळ आली.
बर.
घराजवळ आल्याबरोबर मला म्हणली, ओ मिस्टर.
बर.
मी म्हटलं, बोला सिस्टर.
कुणाला म्हटला?
बायकोला. इंग्लिशमध्ये बोलतीस होय, मला काही येत नाही मी.
हा, इंग्लिश मध्ये नाही येत येते की.
बायको मला म्हणली, असं पडलाय काय म्हणली पलगावर, उठा आणि ही म्हस गोट्यात नेऊन मागा.
हा. बर. बर.
मी आपलं कुत्र्यागत कान खाली पाडलं, म्हस धरली, गोट्यात नेऊन बांधली.
हा. बर.
तेवढ्याच विचार आला, आपल्याला ड्युटीवरती जायचंय.
कोणता? होय की.
बायकोला म्हणलं, अगं डबा दे मला, म्हणलं ड्युटीवरती जायचंय.
जायच आहे.
काय कारभारी, 4 पोरांचा डबा करू का घरातलं काम करू का म्हस आणल्या तिची धार काढू?
हा. बर.
तर म्हणले एक काम करा, तुम्ही ड्युटीवर चाललाय ना, म्हशीची धार काढा आणि मग म्हणली ड्युटीवरती जावा. आता म्हणलं बायकोचं ऐकलंच पाहिजे.
ऐकलं पाहिजे.
मग मी काय केलं, 3 धावं घेतलं, पाण्याची किटली घेतली, दुधासाठी कासंडी घेतली आणि शिरलो गोट्यात.
काय केलं? बर.
आता गोट्यात शिरल्यावर असं पाणी धरलं, असं पाणी धरलं, असं
धरलं, हरामखोरा म्हैस कुठं आहे गोट्यामध्ये आणि उभा इथं.
अहो कासावर मारलं, पाणी कासावर मारलं.
हा. बर.
जसं का सडात हात घातला, म्हशीनं काय केलं, अहो उजवी लात मारली, मी भिताड फोडून बाहेर.
घातला,
ए तू मेलीस, ए भवाने तू मेलीस, तुला जिवंतच ठेवीत नाही.
मेलीस, तू मेलीस. ओ मिस्टर,
म्हशीला,
म्हैस आहे गोट्या, उभा मी इथं शिवी कुणाला देत आहे?
म्हशीला म्हणतो, मला उजवी लात मारलीस.
हा बार.
3 धाव्यामधलं एक धाव उचललं, म्हशीचा उजवा पाय उजव्या खुट्याला बांधला.
उचललं. बार.
परत कासवर पाणी मारलं, परत सडात हात घातला.
हा.
म्हशीनं काय केलं, डावी लात मारली, मी कूड फुडून बाहेर.
पलीकडं
तुझ्या आईला कुकुड कोंडाच लावतो म्हणून, आणि तू मिलीस बनवलं.
लावला. आज तुम्ही
ए भवाने तू मिलीस. मस्त मस्त. 2 डाव्यामधलं एक डाव उचललं, म्हशीचा डावा पाय डाव्या खुट्याला बांधला.
बर.
आता म्हशीचं मागचं 2 पाय बांधल्यात.
बांधलं.
मला सांगा म्हस लात मारील का?
नाही मारणार.
परत सडवर पाणी मारलं, धार काढणार.
हा. बर.
म्हशीनं काय केलं, म्हस मुतली, त्यात शिपूट भिजवलं आणि माझ्या डोसक्यात मारलं.
काय केलं? बर.
सरकारी टोपी शेणात पाडली म्हणून घातली नाही.
हा बरोबर आहे. अपमान झाला, अपमान.
माझा अपमान झाला का ह्यो?
होय. अरे तुझा पण अपमान आणि माझा पण अपमान झाला.
तू मेलीस आता.
हा मिलीस.
हा, शेवटचं दावं राहिलेलं, म्हशीचं जाम शिपूट वरच्या आड्याला बांधलं.
बर.
आता म्हशीचं मागचं 2 पाय बांधल्यात, वरच्या आड्याला शिपूट बांधले.
बांधले. बांधले.
आता मला सांगा म्हस लात मारणार नाही, शेपूट मारणार नाही, परत दाराला बसणार.
काही मारणार नाही. बर.
तेवढ्यात घोळ झाला, मला मुतायला आलं.
कोणता?
बर.
आईला म्हटलं आता जर लांब गेलो म्हस म्हटलं गोट्यातच पानवटा फोडणार आहे का नाही?
होय होय की.
म्हटलं म्हस गोट्यात मुत्या, आपण मुतलो म्हणून काय होईल, जाईल मुतात मुत मिसळून, ऐक नाही?
बर. होय की.
आता गडी माणूस कसा लघवी करतोय तुम्हाला माहितीच आहे.
कळतंय मला, मी एवढं काय बुद्धू नाही. सांग पुढं.
मी असा उभा राहिलो, पॅन्टीची चेन खुलली, शंभू आप्पा बाहेर काढला, लघवी करायचं हो,
हा. चेन खोलली. कळतंय मला.
लघवी करायचं. आणि लघवी करायला मी असा तयार झालो, तेवढ्यात बायकोनं घरात विचार केला, नवरा 2 तास झालाय गोट्यातनं कसं काय बाहेर आला नाही, मी जर गेले असती 5 मिनिटात धार काढून आली असती, ह्यो 2 तास गेलाय नेमका करतोय काय?
बर. बर. होय की.
बायकोनं घर सोडलं आणि गोट्याजवळ आली आणि तो सगळा प्रकार पाहिला.
पहिला
म्हशीचं मागचं 2 पाय बांधल्यात, वरच्या आड्याला शिपूट बांधले,
दोन पाय बांधले, वरच्या आणि शिपूट बांधले,
माझ्या पॅन्टीची चेन खुलली आहे, हे बाहेर आहे.
तुम्ही चेन खोलली. पुढे बोल.
बायकोनं बाहेरनच बॉम्ब ठोकली.
काय म्हणली?
हो कारभारी, अहो म्हणले मस्त दुधासाठी आणल्या का तुम्हाला फळवाय?
कारभारी, कारभारी, मै दुधाला आणले का तुम्हाला फळवा आणल्या? अक्कल आहे का? बोलता तरी शरम वाटाय पाहिजे.
जाऊ द्या महाराज, हे बघा, जाऊ द्या महाराज, किती केलं तर आम्ही तुमच्या बापा.
हरामखोरा तुला
हो हो बाप,
आठवण करून दिलीस.
हा हा
20 वर्ष झाले आमचे वडील वारून शानी आणि या गावात आठवण वडिलाची करून दिलीस.
हा हा
आ माझा परवानगी आहे. आ हो माझा बाप, परवानगी माझी आहे.
नको राहू दे. काय
हो की माझा बाप.
मग तुमच्या आईला विचारून ये.
आईला विचारून या म्हणतो.
एका तळाच्या सळा
हो तो चक्र
आईला विचारू नये म्हणतोय.
आईला विचारून या म्हणतो.
त्याच्या आईचा नाला घ्यायचा.
एका बोलाव काय नाही काय
बोलाव कोणाला का? बोलाव कोणाला नाही कोणाला, बोलाव कोणाला, बोलाव कोणाला नाही कोणाला.
म्हणतो. आईला विचारून या. बोलाव कुणाला काय नाही कुणाला
हे तुझ्या आईचा नालायक, तुझ्या आईला मग तू विचारू नये,
आईला विचारून या.
म्हणजे माझं चुकलं काय?
आईला मग तू विचारू नये. ह्याच्या आईचा नालायक ह्याच्या नाही.
आईला
महाराज इकडे, ओ महाराज पुढे मला सांगा, हे बोलायचं कोणाला, कुणाला बोलायचं, कुठं बोलायचं हे कळायला पाहिजे.
चुकला. आई कुणाला बोलावं कुठं बोलायचं?
याला मला सण होईना झालं हो.
हा नका.
ह्याच्या आईचा नालायक म्हणतो आईला विचारून या.
बर.
आई तर नाही अजून
आई तर आई तर अरे
नवा आय करणे असायला तुला काय ठेवायचं आहे वी?
तुला ठेवायची आहे. दोघांचा विचार करा, ठेवता का आईला माझ्या?
याला काय काय लायसन काढलेस का तू?
पुन्हा पगार तुम्ही घ्याल का माझ्या हातात?
हो महाराज, हो हो महाराज, असू दे. आमच्याकडं काही चुकलंय का नाही माफ करा.
हा
नाही मला म्हणायचं आहे, मगाच्या त्याला मारलं सांग कच्चा आता मारलं सांग, मारलं सांग का नाही?
होय, मारलं.
आम्ही काय म्हटलं आहे का नाही?
नाही नाही, मारलं मारलं की नाही.
मला मारलं सांग, मारलं का नाही? आम्ही काय म्हटलं का? पण मला म्हणायचं आहे, मारून मारून तुमच्या हाताला शेट आलेलं नाहीत ना?
हा फोन नाही आले, फोन नाही.
शेट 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 शेट
हा थेट थेट कंची थेट.
काय आहे, मुलाच्या मांडी जर आई हागली तर मांडी कापून काढायची का?
हे काय लागा बोलतो मग तो काय काय म्हणलास तू?
मुलाला का तू आता म्हटलं
मुलाच्या मांडीवर म्हणतो आय हागली तर.
हा
आता मला सांगा, जर मुलाच्या मांडीवर जर आय हागली तर ती बारकी हागल का हो?
हागली
मूल मुजायचं नाही का?
सरा माप शहाणे आहे तुम्ही माप.
शाना शाना उठला मापट्यावर म्हटला.
हा आपण पण त्याच मापात आहे.
होय होय, आपण सगळीच
असं द्या राणी सरकार.
बोलवायचे.
हा घ्या ना. पण हे खुर्ची आहे ना, ए खुर्ची, ए खुर्च्या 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 खुर्ची.
हो महाराज खुर्च्या द्या की. शियास आणा, अरे काय माझ्या हो
तू करते कामगिरी.
शेष आणलं का?
आणला की
हा ठेव, ठेवलं का?
ठेवलं ठेवलं.
असं कसं बसायचं, कसं बसायचं?
कसं बसायचं म्हणजे इथं महाराज ह्या बाजूला आहे साहेब आणि पुढं आम्ही दोघं.
बर आई साहेब सरळ ठेव,
कुठं ठेवायचं?
सरळ ठेव.
ठेवलं. महाराज, हो महाराज,
शाबास. आता बाकी मानतो.
महाराज
आज पगार वाढ, पगार वाढ.
महाराज, पगारवाढ होणारच. बसा बसा बसा
खिशातनं काढून, खिशातनं काढून
बसा बसा बसा
कळतंय मला.
नाही नाही, करा त्याचा पगार वाढ.
बस बस महाराज, हो बस महाराज बसा. हो महाराज बसा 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 बस.
पुढे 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 अपमान करतो काय रे माझा?
अपमान नाही, काय आहे माहिती आहे का?
तर
ह्या सिंहासन आपण नवीन बनवलं. समजा त्या बनवणाऱ्यानं व्यवस्थित बनवलं जर नसतं तर तुम्ही पडला असता का नाही?
काय मग? शाबास शाबास शाबास. पडला असतो.
म्हणून ते सिंहासन मी बघितलं तू खालनं वरनं व्यवस्थित आहे का?
जनता पण हसणार आणि मी पण खाली पडणार
हसणार काय? मग आपल्या राष्ट्रात आपण तिघं थैकोन बघायला आहे का?
नाही. म्हणजे अपमान जाऊ नये.
<laughs> बस बस
सलामी सलामी.
हो हो, आईला तुमच्या बोलू,
हा, त्यांच्या आईला बोलू.
आपल्या आईला हो बोलू का?
हा
हो आई साहेब या, आम्ही मार खावाय.
कोण आहे रे? कालच.
काल आलो नाही, सकाळी पाटे पाटे इथं आलो.
आणि हा?
या या, आला का? हो आला का?
अरे आले.
राम राम.
ए राम राम बायका माणसाला करायचा असतो का?
काय आता मला माहित नाही कुणाला काय घालायचं असते ते.
काय घालायचं म्हणजे?
मग काय नमस्कार का राम राम?
हा नमस्कार करायचा.
तुमच्या बाबांनी बोलवलंय.
का रे, मला असं म्हणायचं आहे, तुमचा दोघांचा चेहरा आज नाराज का?
त्याची आजी वारली,
आजी वरली.
वारीला गेली, पंढरीच्या वारीला.
हा असं म्हणा.
वारीला गेल्या, आम्हाला जेवण नाही म्हणताना आम्ही ना.
हा
असं बाय, जेवण तयारच आहे.
हाय हाय, ते काय पुढ्यात घेऊन बसले ते दिसतंय की.
हो माझ्याला जाऊन सांगा आई साहेब काय?
काय सांगायचं? किती शेंगा देऊ? शेंगा
अरे सांगा म्हणायचं.
सांगाय चालेल
हा महाराजाला जाऊन सांगायचं आई साहेब
बरं का? मटण सपत नाही, तुम्ही अजिबात असं घाबरून बोलू नका.
नाही असणार
आणि तुम्हाला वाटत असेल ते सपल, पण तुमच्या शिलकीत आहे.
हा आहे ना, बरोबर.
व्यवस्थित बोला. काय सांगू?
हवालदार महाराजाला जाऊन सांगायचं आई साहेब बाहेर थांबल्यात, आत येण्याची परवानगी मागत आहे.
हा काय सांगायचं? एवढं सांगायचं. आता जाऊन सांगतो. हो महाराज, हो हो महाराज, आई साहेब आले आहे पण बाहेर बसले ते.
काय हा
हो
बाहेर बसते त्या, म्हणजे गरजेच्या बाहेर बसते ते का?
मग हो हो,
काय बाहेर बसते त्या?
आता काय बाहेरच बसले ते. हो तुमचा घोटाळा होत नाही.
दे आतमध्ये पाठवून.
बसा.
हे तुला कसं काय माहिती घोटाळा होत नाही ती?
आता काय तुम्ही बसा. हो आई साहेब, सांगितलं महाराजांनी, पण काय त्यांच्यात काय फरकच पडला नाही.
का रे हवालदार,
हो बाहेर बसले ते म्हटलं.
काय सांगितलं तू? ए मूर्खा, बाहेर बसले नाही, बाहेर थांबले आहे.
मग मग मला नाही येत त्या जोडदाराला सांग.
अच्छा हवालदार, तू आमचा इमानी नोकर आहे.
हो मग मग
लहानपणापासून तुझा सांभाळ आम्ही केलेला आहे दोघांचा.
मग काय तर होय,
या हाताने तुम्हाला दोघांना पण गोड गोड खायला घातलं आहे, लहानाचं मोठं केलं आहे.
घातले घातले, केलंय केलंय.
तुला आता पगार वाढ करणार.
हा करा की.
महाराजांना जाऊन काय सांगायचं?
काय सांगायचं?
आई साहेबांचं आगमन होत आहे.
एवढंच सांगायचं आहे ना? सांगतो की. हा बरं का राजाराम, आज जोडीदाराला मग तुम्ही तो बाहेर गेला म्हटलं, तो कसा काय बाहेर गेला, आतमध्ये ये, म्हणून त्याचं नाव राजाराम आहे.
काय म्हणणार? म्हणजे त्याचं नाव आहे राजाराम बारा असू दे.
मग काय आई साहेबांचं, आई साहेबांचं अंग बाहेर आले.
बर
असंच काय जर म्हणता त्या बघ.
आहे का त्याला अक्कल आहे का? आई साहेबांचं म्हणतो अंग बाहेर, अंग बाहेर येले.
अंग बाहेर म्हणला आले आईचा नालायक ह्याच्या एका आला होता अंग बाहेर, पटकन घ्यायचं, भिजवायचं ना दाबायचं.
काय काय आलं होतं बाप शाळा अगदी तुम्ही आई तू विचारली.
येऊ हो आई साहेब. महाराज म्हणतात आत येण्याची परवानगी पाहिजे कशाला?
काय म्हणजे आम्हाला
तुम्हाला आत येण्याची परवानगी पाहिजे कशाला?
कशाला आहे भाव मानायचे ना.
आमच्या कडेला जागा जी आहे बहुमानाची जागा आहे, जावा
हवालदार तुम्ही पाठीमागे जावा, महाराजांना मी एकांत बोलणार आहे.
जावा, एकांत बोला, आतमध्ये जावा, कोंबडीसारखा चटका करा बाहेर बोलण्या जाओ.
हा कशाचा चटका असे ना?
महाराजांची दरबार असो,
विजय असो, विजय असो.
तेच म्हणतो मी, विजय असो, विजय असो. आई साहेब आले, आई साहेब.
महाराज जवळजवळ 20 ते 25 वर्षे लग्नाला झाले आहे, कधी तुम्हाला दरबारमध्ये तुम्ही बोलवलं नाही आणि आज बोलवण्याचे कारण?
बोला. बार बार बोलवायचं कारण म्हणजे राणी सरकार आणि ते एकच आणि काही नाही. लय दिवस तुमच्या हातून चहा नाही बनवला, तेव्हा आज इच्छा झाली माझी एक चहा पाहिजे, चहा.
महाराज मी काय म्हणतो, नाराज होऊ नका.
हा
आई साहेबाकडं आता ऊन वाढलंय, चहा पिऊ नका, माझा प्या.
महाराज तुम्हाला माझ्या हातून चहा घ्यायचा आहे ना, मग बसून घ्या.
हा बर. ह्या लाडकीला कधी कमी केलंय का म्या? काय नाही, तुझ्या हाऊस मौज समजा अगदी मौज करतोय, काय काळजी करू नको.
असे ना बसा.
आला ना. हा
अरे माझ्या, ए माझ्या कावळ्याच्या पिल्ला, अरे माझ्या लाडक्या छबीला जरा बोल. अरे
आई साहेब चहात जरा साखर घाला आणि पावडर घालू नका बरं का.
हा हा
काय करा, मागं जे काळं वाटले का नाही ते उपटान ते चहात घाला.
हा काळ म्हणजे काय?
गवतीच्या, गवतीच्या
महाराजांना गवती चहा आवडतो ना, मग आमच्या पाठीमागं गवती चहा वाढून आला आहे.
तोच द्या, तोच द्या, द्या. आणि त्याला बी कॉफी द्या.
असे ना?
हा.
अरे माझ्या लाडक्या छबीला जरा बोल, अरे माझ्या लाडक्या छबीला जरा बोल, अरे बोल बोल माझ्या लाडक्या छबीला जरा बोल.
अरे माझ्या लाडक्या छबीला जरा बोल, अरे बोल बोल माझ्या लाडक्या छबीला जरा बोल, अरे माझ्या लाडक्या छबीला जरा बोल.
अरे बोल बोल माझ्या लाडक्या छबीला जरा बोल, अरे बोल माझ्या लाडक्या छबीला जरा बोल, अरे बोल बोल माझ्या लाडक्या छबीला जरा बोल.
अरे माझ्या लाडक्या छबीला जरा बोल, अरे बोल बोल माझ्या लाडक्या छबीला जरा बोल, अरे बोल बोल माझ्या लाडक्या छबीला जरा बोल.
जाई जुई मोगरा पाण्या वाचून चुकला सारा, जाई जुई मोगरा पाण्या वाचून चुकला सारा, पाण्या वाचून चुकला सारा, पाण्या वाचून चुकला सारा, राया पांडुरंग सख्या पांडुरंग.